आज बनवूया खूप महिन्यानंतर माझ्या आवडीची सुकट.
ते सुकट आणि तिचं भरीत बनवते. मिरचीचं असं बघा कट करून घेतलं आहे आणि आता आपण पहिली सुकट आहे ना भिजून धुवून घेऊया. तेल गरम झाले, कांदा ॲड करू. अंडी आणतोय त्याला.
ह्याच्यामध्ये आता आपण 3-4 टोमॅटो असे बारीक चिरून घ्यायचे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, हळद टाकायची, कांदा लसूण मसाला आणि दुसरा साधा मसाला पण मी ॲड केला आहे. बस झाकण ठेवून मऊ होऊन द्यायचं. मऊ झालं की चांगलं एकदम मऊ करून घ्यायचं अजून. आणि त्याच्यानंतर सुकट ॲड करायची. माझ्याकडे कोकम नव्हतं यावेळी, संपलं होतं म्हणून मी टोमॅटो जास्त ॲड केले. पाणी ॲड करायचं, थोडा वेळ ठेवायचं आणि त्याच्यानंतर ज्या मिरच्या आपण कट करून घेतल्या होत्या ना तर त्या ॲड करायच्या आणि उलटी पालटी करून घ्यायची आपण. आणि मस्त भरीत तयार होतं हे. जसं आपण वांग्याचं भरीत बनवतो ना सुकट वगैरे टाकून, तसं मस्तपैकी हे भरीत होतं. खूप महिन्यानंतर सुकट मला मिळाली आता आणि खूप इच्छा झाली होती. फायनली ही सुकट मला मिळाली आणि भरीत मी बनवलंच आणि खाल्लं.